आणि जनतेला सुद्धा आता हेच वाटायला लागलं की कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे.
अन्याय निवारण समितीच्या वतीनं तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरून आजराला एक चांगलं विकासाभिमुख अशा प्रकारचं नेतृत्व द्यावं असा जो लोकांचा आग्रह होता, त्या आग्रहाखातर आम्ही या ठिकाणी अन्याय निवारण समितीच्या वतीनं आमचं पॅनल आज या ठिकाणी जाहीर करतोय.
आजऱ्यातील 17 पैकी 17 वॉर्डमध्ये सर्व ठिकाणी उमेदवार उभं करून नगराध्यक्षाचा एक नवीन चेहरा ठाकूर डॉक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत.
अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून ज्या काही समस्या ह्या संपूर्ण आजरानगरीतल्या लोकांना होत्या त्यांच्या मदतीला धावून जाऊन बऱ्याचशाच हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न गेले 2-2.5 वर्ष अन्याय निवारण समिती करते.
ती निवडणूक नगराध्यक्ष व खाली 17 नगरसेवक हे सर्व सीट ताकदीनिशी लढणार आहे हे जाहीर करतो.
मुळात आता गेल्या बऱ्याचशाच घडामोडी घडतायत आजऱ्यामध्ये, याचे साक्षीदार तुम्ही आहातच. गेले 2-2.5 वर्ष सत्तारूढ लोकांनी
स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या नियोजनाप्रमाणेच आजरा नगर पंचायतीसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आजऱ्याची ही लढाई अटीतटीची होणार अशी राजकीय स्थिती निर्माण झाली आहे. अचानक होणाऱ्या युतीमुळे वेगवेगळी समीकरणं तयार होत आहेत. सत्तारूढ पॅनलला शह देण्यासाठी विरोधी आघाडी आणि आजरा अन्याय निवारण समिती युती करत लढण्याच्या तयारीत होते. मात्र ज्यांच्यासोबत एकत्र येण्याच्या चर्चा होत्या त्या घटक पक्षांनी आपापल्या पक्षातील उमेदवारांना एबी फॉर्म दिल्यानं आजरा अन्याय निवारण समितीनं आपल्या शिलेदारांसह स्वतंत्र पॅनल तयार करत लढण्याची घोषणा केली आहे. अचानक घेतलेल्या या मोठ्या निर्णयामुळे निवडणूक पथ्यावर पडणार असं गृहीत धरून पुढे गेलेल्या अनेक प्रस्थापितांना याचा धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. कारण गेले 3-4 वर्षे आजरा अन्याय निवारण समिती स्थानिक समस्या घेऊन लढत असल्यानं आजऱ्याच्या घराघरात ही समिती पोचली आहे. त्यामुळे ही समिती शांततेत क्रांती करू शकते, जो प्रस्थापितांना धक्का असू शकतो.
आजरा नगर पंचायतची 2025ची जी निवडणूक आहे ती निवडणूक नगराध्यक्ष व खाली 17 नगरसेवक हे सर्व सीट ताकदीनिशी लढणार आहे हे जाहीर करतो. त्याचबरोबर अन्याय निवारण समिती व बीजेपीचे ज्येष्ठ नेते अरुणदादा व अन्याय निवारण समितीचे मोहन सर व डॉक्टर साहेब आपले विचार मांडतील.
सर्वप्रथम लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण सर्व लोकांचं आजच्या मीटिंगमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये अन्याय निवारण समिती आणि समविचारी लोकांकडून सहर्ष स्वागत. अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून ज्या काही समस्या ह्या संपूर्ण आजरानगरीतल्या लोकांना होत्या त्यांच्या मदतीला धावून जाऊन बऱ्याचशाच हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न गेले 2-2.5 वर्ष अन्याय निवारण समिती करते.
त्यांच्या विचारातूनच आज आम्ही सगळे आजऱ्यातले जे काही याला आपण क्लीन फेस म्हणतो, म्हणजे स्वच्छ चेहरे एकत्रित करून सर्व पक्षीय ही आघाडी म्हणता येणार नाही. ही आघाडी तुम्ही बिनपक्षांची म्हणला तरी सुद्धा चालू शकेल, पण सर्व जनतेची आघाडी आहे. आणि या आघाडीच्या माध्यमातून आम्ही यावेळेला जनमत आमच्याबद्दल काय आहे, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आम्ही जे काय कार्य केलेलं आहे त्याची पोचपावती जनता आम्हाला, आणि आम्हाला खात्री आहे की जनता आम्हाला भरभरून आशीर्वाद देणार. आणि या विचारातूनच आम्ही समविचारी लोकांची आघाडी तयार करून या निवडणुकीला 2025च्या नगरपंचायतीच्या आजराच्या निवडणुकीला सामोरे जातोय. आणि सामोरे जाताना नगराध्यक्ष पदासह 17च्या 17 जागा या अन्याय निवारण समितीच्या चिन्हाखालीच लढवल्या जातील, हे मी या निमित्तानं जाहीर करतो.
म्हणजे आता अन्याय निवारण समितीचीच आघाडी म्हणायची थोडक्यात.
ही अन्याय निवारण समिती सह समविचारी लोक आजऱ्यात स्वच्छ चारित्र्याची.
ते ठीक आहे म्हणजे.
आजरा नगरपंचायतीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये गेली 3 वर्षापासून अन्याय निवारण समिती ही आजऱ्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या कामामध्ये जनतेच्या मदतीसाठी रात्रंदिवस वेळाकाळाचा कुठल्याही प्रकारचं भान न ठेवता लोकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रामाणिक अन्याय निवारण समितीच्या वतीनं तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरून आजराला एक चांगलं विकासाभिमुख अशा प्रकारचं नेतृत्व द्यावं असा जो लोकांचा आग्रह होता, त्या आग्रहाखातर आम्ही या ठिकाणी अन्याय निवारण समितीच्या वतीनं आमचं पॅनल आज या ठिकाणी जाहीर करतोय. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आम्ही आजरातले सुप्रसिद्ध डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर यांचं नाव या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर जाहीर करतोय. डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर हे एक अतिशय प्रतिती अशा प्रकारचे डॉक्टर म्हणून आजरातल्या सर्व जाती धर्मामध्ये सर्व लोकांच्या मध्ये खूप प्रसिद्ध आहेत. लोकांच्या अडीअडचणीला वेळाकाळाचा भान न ठेवता ते नेहमीच तत्पर असतात, लोकांना सेवा देत असतात. त्याचप्रमाणे गावामधल्या वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं असतात, सामाजिक कामं, त्याच्यामध्ये त्यांचा नेहमी पुढाकार असतो. आणि सगळ्यात त्यांचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतः लेखक आहेत, चांगले व्यावसायिक आहेत आणि स्वतः चांगले कलाकार आहेत. आणि त्यामुळं गावामध्ये त्यांच्या नावाला एक प्रकारचं चांगलं वलय आहे, एक चांगला निष्कलंक चेहरा.
आणि विकासाचा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर असणारा सुसंस्कृत आणि उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचा आम्ही उमेदवार आजरेकर नागरिकांना देतोय की ज्याच्या नेतृत्वाखाली या शहराचा अधिक चांगल्या पद्धतीनं सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा विकासाचा जो काही एकंदरीत पुढचा भाग आहे त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गावाला एक चांगल्या प्रकारचं वळण, चांगल्या प्रकारची दिशा देण्याची आज गरज आहे लक्षात घ्या. कारण गेल्या काही वर्षामध्ये या शहरामध्ये गावाला अतिशय वाईट वळण देण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केलेला आहे लक्षात घ्या. आम्हाला या ठिकाणी या शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक रचनात्मक काम करायचं आहे. या गावामध्ये असणाऱ्या वेगळ्या प्रकारच्या जाती धर्मामधला सलोखा कायम ठेवून सर्वांच्या मध्ये सौहार्द साधून या गावाचा चांगल्या पद्धतीने विकास करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाजाला विश्वासात घेऊन आपल्याला चांगल्या पद्धतीने विकासाचे रोल मॉडेल या ठिकाणी आपल्याला उभं करायचं आहे आणि ती करण्याची क्षमता ही निश्चितपणानं डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर यांच्याकडे आहे याविषयी लोकांच्या मनामध्ये पूर्णपणे खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर साहेबांचं या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचं नाव या ठिकाणी जाहीर करतोय. अजून 17 जण उमेदवारांचं बाकीच्या वाचायचं.
आज या ठिकाणी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना अन्याय निवारण समिती आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं आम्ही हे एकत्रीकरण केलेलं आहे. गेल्या 25 वर्षामध्ये आजरा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असू देत किंवा आजरा नगरपंचायतीच्या माध्यमातून असू देत, जो भ्रष्टाचार मांडलेला आहे, जो स्वैराचार मांडलेला आहे, त्याला लोक अक्षरशः कंटाळलेले. गेल्या 2-3 वर्षापासून तरी अन्याय निवारणाच्या माध्यमातून लोकांच्या कामांना, अडचणींना न्याय द्यायचं काम अन्याय निवारणाने केलेलं आहे. गेल्या 2-3 वर्षामध्ये एकही नगरसेवक त्या ठिकाणी गेला नाही किंवा जे कोण नगरपंचायतीमध्ये काम करणारे प्रमुख प्रमुख म्हणून होते त्यांनी सुद्धा नगरपंचायतीकडे अक्षरशः डोळेझाट केलेली आहे. मधल्या काळातच त्यांनी असं म्हटलं की माझं 2-3 वर्ष तिकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर दुर्लक्ष झाले त्याला कारण त्यांच्याकडे अनेक सत्ता आहेत, त्यामुळे काही सत्ता त्यांच्याकडनं कमी केल्या तर दुसरा माणूस त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लक्ष देईल असं मला वाटतंय. आणि जनतेला सुद्धा आता हेच वाटायला लागलं की कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. त्यामुळे अन्याय निवारणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त नवीन चेहरे नगरपंचायतीमध्ये देऊन एक चांगल्या प्रकारचं काम अन्याय निवारण आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्याचा विचार आपण सर्वांनी आम्ही मांडलेला आहे. आजऱ्यातील 17 पैकी 17 वॉर्डमध्ये सर्व ठिकाणी उमेदवार उभं करून नगराध्यक्षाचा एक नवीन चेहरा ठाकूर डॉक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत. मला 100% अशी अपेक्षा आहे की गेली 25 वर्ष आजरेकर कंटाळलेले एकच चेहरा एकच चेहरा पाहून आणि त्यांच्या भावनांना एक चांगला पर्याय द्यायचा म्हणून आपण या ठिकाणी ठाकूर साहेबांचं नाव आम्ही या ठिकाणी अध्यक्ष म्हणून देत आहोत. आणि कमीत कमी भ्रष्टाचार, सगळ्यात भ्रष्टाचार असं म्हणजे कमीत कमी भ्रष्टाचार होईल असं, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम, कोणत्याही परिस्थितीत त्याचा स्वैराचार होणार नाही याची दक्षता अन्याय निवारण कमिटी आणि भारतीय जनता पार्टीची कमिटी जी आम्ही करणार आहोत त्या माध्यमातून घेऊन आजराला एक नवीन दिशा देण्याचं काम आम्ही करू अशी शाश्वती मी या माध्यमातून आजरेकरांना देऊ इच्छितो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.